आता काही लोक एवढे लाचार झाले, कारण काही फोटो आपण बघितल्या मागे बीजेपीनं काय केलं. आमचे साहेब होते, तुमचे साहेब होते, आमचे साहेब होते. हा फोटो घेऊन चौकामध्ये ज्या लोकांनी जोडे मारले, हातात चपला घेऊन त्यांच्या बाजूला तुम्ही बसलात, लायकी तुमची. थोडं तरी अंतकरणाला आपण माणुसकी असेल तर जपली पाहिजे. मला हे सांगायचं, एवढी लाचारी कशासाठी? त्या सर्वसामान्य माणसाला पटलेलं नाही. आणि आज लोक हसतात, एकाला एक मांडी लावून बसणाऱ्या लोक व्हिडिओ करू लागलेत आज. बघा ही जोडी नवीन मोती पोवळ्याची, ते लकलाप करणार. आम्हाला ते म्हणायचं नाही. आम्ही जे बसलो इथे जमलेल्या सर्वसामान्य मतदारासोबत इथं बसलेलो आहोत. तुम्हाला हे सांगतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.